उदगीरच्या आरक्षित मतदारसंघातून पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून आल्यानंतर सुरुवातीचे 2.5 वर्ष राज्यमंत्री आणि त्यानंतर 2.5 वर्ष कॅबिनेट मंत्री तसेच परभणीचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक तितकी सहज राहणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बनसोडे यांची महायुतीतून उमेदवारी निश्चित असल्याचे दिसते. भाजपचे सुधाकर भालेराव आणि परभणीचे डॉक्टर अनिल कांबळे यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे तेथे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे संजय बनसोडे यांनी भाजपकडून हा मतदारसंघ हिसकावून घेत आपली शक्ती दाखवून दिली होती. पहिल्यांदा निवडून येऊन 2.5 वर्षात राज्यमंत्री आणि त्यानंतर उर्वरित 2.5 वर्षात ते कॅबिनेट मंत्री झाले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी शरद पवारांची साथ सोडत अजितदादासोबत जाण्याचा निर्णय घेतला. पहिल्यांदा निवडून येऊन 2.5 वर्षात राज्यमंत्री व त्यानंतर उर्वरित 2.5 वर्षात ते कॅबिनेट मंत्री झाले. मात्र आता शरद पवारांनी त्यांची 2024च्या विधानसभा निवडणुकीत पूर्णपणे कोंडी करण्याची तयारी सुरू केली आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघ हा राखीव झाल्यानंतर सलग 2 वेळा भाजपचे सुधाकर भालेराव या मतदारसंघातून निवडून आले. 2019मध्ये त्यांना पक्षांतर्गत विरोधामुळे उमेदवारी मिळाली नाही आणि त्यांच्या जागी भाजपने परभणीचे डॉक्टर अनिल कांबळे यांना उमेदवारी दिली. कांबळे यांना पराभूत करणारे संजय बनसोडे यांनी संघ परिवारातही आपला संपर्क वाढवला आहे. मात्र आता त्यांचे विरोधक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात एकवटल्याचे चित्र आहे. महायुतीत ही जागा अजितदादा गटाकडे सुटणार आहे. त्यामुळे भाजप अंतर्गत नाराजी आहे. शिवसेना शिंदे गटाची उदगीर मतदारसंघात फारशी ताकद नाही. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तुलनेत काँग्रेसची ताकद उदगीरमध्ये अधिक आहे. आमदार अमित देशमुख यांनी संजय बनसोडेंची कोंडी करण्याची व्यूहरचना आखत असल्याचे सांगण्यात येते. काँग्रेसमधील माजी नगराध्यक्षा उषा कांबळे, मधुकर एकुर्गीकर यांनी उमेदवारीसाठी दावा केला आहे. मात्र येथे लढत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळेच डॉक्टर अनिल कांबळे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश घेतला आहे. माजी आमदार धर्मा सोनकवडे हेही भाजपमधून राष्ट्रवादी शरद पवार गटात दाखल झाले आहेत. त्यामुळे शरद पवार गटाकडे आता इच्छुकांची संख्या वाढली आहे. महाराष्ट्रात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सप्टेंबर महिन्यात उदगीरला येत असून 4 सप्टेंबर रोजी उदगीर शहरातील 20 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या बुद्ध विहारचे उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. आपल्या मतदारसंघात आपण केलेल्या विकास कामांचा आपल्याला लाभ होईल, आपला थेट संपर्क राष्ट्रपतीपर्यंत आहे, हे मतदारसंघातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्ताने संजय बनसोडे हे करीत आहेत.